तर गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे आपलं Swaraj pharate YouTube चॅनलमध्ये. आज आहे रविवार. तर आत्ता वाजलेत साडे अकरा, साडे अकरा वाजलेत. तर आज काय कॉमेडी व्हिडिओ यायचा नाही दोन दिवस, कारण शूटिंगच्या प्रॉब्लेममुळं, शूटिंगला कोण नसल्यामुळं कॉमेडी व्हिडिओ यायचा नाही. ब्लॉगच येतील, तर ब्लॉग कंटिन्यू करा हा. तर इकडं बघितलं का, मस्त अशी नाश्त्याला मसूर फ्राय केली आईने. आणि इकडं एव्हरेस्टचा किचन किंग मसाला आहे, आपण तो टाकतो, आपण तो भाजीत मस्त लागतो. बघितलं का? आणि पाऊस पण पडून गेलाय मित्रांनो रात्री, बघितलं का? तो हिरवी हिरवी झाडं झाली, पाणी कसं काय साचलंय. पाऊस पडतोय पुण्यात, तुमच्या इकडे आहे का नाही सांगा नक्की. तर किचन किंग मसाला टाकलाय, ते टेस्ट येते भाजीला, सगळ्या भाज्यांना. आता तुम्हाला तर माहिती असेल, ज्या जे स्वयंपाक करतात गृहिणी आहेत त्यांना माहिती असेल. मला फ्राय मसूरच आवडती मस्तपैकी. या मित्रांनो जेवण कराय, चपाती मसूरची भाजी. आता वाजलेत बारा वाजत आले. चांडा चौकडे बघतोय, बघितलं का? या या जेवण कराय. तर मित्रांनो आता एक वाजत आलाय, झालं बरं का. चांडा चौकडे बघत होतो, दर रविवारची बघतो मी, मस्त आहे, तुम्ही पण बघा एपिसोड. तर झाले बघून आत्ताच. तर आत्ता इकडे बघा आंबे आहेत, गावाकडे आणलेले थोडे थोडे बारके ते. पहिलं काय करते
अरे काय कचरा ह्याच्यात, काय काय होतं ह्याच्यात, झाडून कचरा रे ह्याच्यात
हा कचरा आहे. आई ते साफ करते वाटतं, गोधड्या काढल्या ते दिवाणामध्ये ना सगळं असं गोधड्या हे पलीकडे होता आहे का नाही, पुसते आई.
नाही सगळं. हा तिकडं होता लय कचरा होता, तुला दाखवाय पाहिजे नव्हता. काय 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 कागदन कुगदन डाळीन डुळीन उंदर नाही इशे बसून खाती ना वरती पडत असेल थोडं थोडं.
अरे उंदर उंदर काय ते पडला असेल हा, त्याला काय.
हा म्हणून लय कचरा झाला होता.
हम्म गोदड्या काढल्या सगळ्या.
म्हणलं आता ह्याला बर नाही कचराच भरता येईना, मग म्हणलं आता ह्याला पुसूनच घेते.
हम्म हे काय आहे, डबल डबल दिवाण आहे, याच्या खाली आहे ना असंही जात.
मग पुसून घेतलं तर ते कचरा सोपं आहे.
हा सोफा बी होतो आणि बेड बी होतो ह्याचा.
हा
हा हे बघितलं आईने कसं जुगाड केलंय. ही ही खाली राहत नाही म्हणून हे तास खिडकीला बांधलंय.
बांधलंय मग काय करू आता, धराय कोण नाही, नाही धरायला कुणी नाही, आता कुणाला बघू दर म्हणून म्हणून डोकं चालवलं, दोरीने बा आणली, दोरी बांधलं आणि कचरा काढला आणि आता पुसून घेते.
ते मग मला बोलायचं ना. नाही बरं आहे, चांगलं
ते भरायला पण कचरा येईना, कचराच भरता येईना, मग मी का पुसून घेते.
चांग हा चांगली आयडिया केली, चांगली आयडिया केली, बरं गेलं.
मग बघ किती स्वच्छ निघालं का नाही.
हा हा
असली धूळ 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 कागदन कुगदन
आता लय दिवसात न धुतल्यावर काढल्या बाहेर काय पुस
नाही बघितलंच नाही ना, लय दिवस झाले जरा.
कशाला कोण बघतंय, एकदा एकदा त्याचा युजच नाही, एकदा ठेवलं ते कोण बघतंय त्याला.
तेच ना. हा नाही ना, पण पुसल्या माझ्या लक्षात दोन तीन दिवस झाले येते, ह्याला पुसल्याशिवाय पर्याय नाही.
हम्म हम्म
कारण काल काहीतरी बघताना बघितलं लागो बाई, ह्याचा सगळा कचरा आहे, म्हणलं ह्याला पुसल्याशिवाय पर्याय नाही.
हा
तर निघा नाही ना त्याचं साईजचं.
हा जेवढं जमतं तेवढं पुसायचं.
हा तेच केलं मग आता.
त्याला हा
कपडे आहेत त्याच्यात नवीन बी काय काय.
आहे का हे कपडे ठेवून द्यायचे
हा चांगले घालायचे कपडे आहेत, नवीन आहेत, चांगलं राहतं म्हणून तू ठेवलेलं या.
नाही ह्याच्यात राहतं चांगलं सगळं. हम्म.
हे काय हे पिशवीने कपडे आहेत नवीन.
हा या पिशवीत आहेत कपडे त्याच्यात.
हा नवीन आहेत ना, मग आता ते नीट ठेवलं पाहिजे, पुसलं पाहिजे.
काय टॉवेल टॉवेल बिवेल आहे त्याच्यात.
हा ते वर्ष ह्याला
हा लागतील ते दिलेले आजोबा. ह्याच्यात बी कपडे आहेत नवीन.
ते तेरा याला येतात ना, तेरा याला आणलेले कपडे.
हा हम्म हम्म तयार व्हायला आजोबांच्या.
हा ते मग ते ठेवा लागतात ना.
हा असं बसतंय ह्याच्यात. बघितलं गोदड्या, सगळे गोदड्या वगैरे सगळं सामान बसतंय ह्याच्यात. तुम्हाला तर माहिती आहे, सगळं ठेवून टाकायचं त्यात.
हा सगळं बसवायचं ते.
फॅन फॅन आणलाय ना ह्यो?
ते नवीन फॅन आणलाय, ते लग्न आहे ना आता,
हा हा नवीन फॅन आणलाय मित्रांनो. गिफ्ट द्यायचा आहे हा.
लग्न आहे
जरा लग्न आहे त्यामुळे गिफ्ट द्यायचं आहे.
म्हणून आणलंय.
मस्तपैकी उषा उषा कंपनी फॅन चांगला टेबल फॅन आहे.
हम्म
हम्म. साडेतीन वाजलेत मित्रांनो. ऊन पडलंय मस्तपैकी, ऊन भरपूर पडलंय बाहेर. दाखवतो तुम्हाला इकडं.
ब्लाऊज बघते, मम्मीने शिवून आणलेत ना
हे बघितलं का, आईने अशी सुटकेस केली कपडे ठेवायला.
कपडे बघते घालायला.
हम्म. केवढा पसारा टाकला ह्याच्यात. काय काय रे पोत्यात?
गहू, बाजरी, ज्वारी
हम्म गहू, बाजरी, ज्वारी.
ज्वारी.
सुटकेस आहे अशी आईची.
हम्म ते ब्लाऊज बघते, तीन चार ब्लाऊज शिवून आणले.
हम्म बघ बघ. काय म्हणत होती?
अरे हा आत्याचा फोन होता, आत्ता फोन होता आणि मगाशी पण आलता तीन वाजता.
आत्याचा फोन होता काय?
तो असला पाऊस आहे म्हणली, वारं पण आणि पाऊस पण, बाहेर निघायला व्हायना.
फॅन बंद करतो, आवाज येतो. काय म्हणत होते?
ते तीन वाजता पाऊस आलता लय जोरात, वा वारं पण जोरात आणि पाऊस पण.
हा
आणि तिला पप्पांच्या बरोबर परळीला जायचं होतं कोकणात.
कोकणात काय?
हा परळीला जायचं होतं.
चार वाजलेत मित्रांनो. मी चहा नाही पित त्यामुळं मँगो रस म्हणजे ऑलरेडी आंबरस केलता, फक्त मी दूध टाकून मँगो रस करणार आहे आता. साखर आणि आम हा टाकलेलं आहे.
टाकली साखर त्यात,
असा आंबरस केलता. आता ज्यूस टाक, ज्यूस बनवायचा आता मस्त पातळ दूध टाकून.
आता त्याचा ज्यूस बनवते.
हा हे अजून घट्टच आहे, थोडं पातळ कर. थोडंसं पाणी टाकलं ना आणि फ्रीजमध्ये फ्रीजमध्ये होता, फ्रीजमध्ये ठेवून टाक.
हे टाक पाणीच असतं ते. हा मग फ्रीजमध्येच होतं ते. गार आहे. ते मिक्सरमधून काढला की घट्टच होतं ते बघ.
मिक्सर मधून काढलं पातळ कसं काय? दूध टाका ना.
हा पण सांगते त्याचं घट्टच होतं
हा मग दूध टाकलं ना पातळ होतो, त्याचं मिक्स केलं उलट घट्टच होणार आहे ना.
होतं ना मग. हा मग ते गाठी मोड्या नको.
ह्याच्यातच दूध टाक, टाकतानाच आहे ना ह्याच्यात दूध टाक.
बरं
आता आहे ना ह्याच्यात मिक्सर मध्ये मिक्सरच्या भांड्यात दूध टाक.
ते संपवलं पाहिजे, दोन तीन दिवस झाले ना.
हा मग दूध टाक ह्याच्यात, घे दूध घे.
खराब नाही होत ना?
खराब होईन का दूध टाकल्यावर?
काय माहिती आंबट असतं ना.
दूध टाकल्यावर आंबा खराब होत असतो का?
काय मित्रांनो, बैला ज्यूस मध्ये दूध टाकले आंबा खराब थोडी होणार आहे रे आमरस.
नाही, आईला माहित नाही.
माहिती पाहिजे तुला, तुम्ही जुने लोक आहेत का काय? आमरस केला नाही का तुम्ही कधी?
आमरस करायचं, ज्यूस कशाला करतो या?
आंब्याचं बस हा बस लय सगळं
या साईडच आलं सगळं, सगळं साईड आलं.
साय टाकली.
असं ते थोडीच आहे ती मोठी जाड काढून गेलेली मग मी.
यात थोडस हे केलं ना म्हणजे पातळ होईल. दूध टाकण्याचं हे काय आहे, म्हणजे पातळ होईल. लय घट्ट आहे आमरस आहे बघा. तर आपण तुम्हाला दाखवतो चमच्याने बघा.
बघ गट्ट कसलं गट्ट या.
हे फक्त हे चपाती बरोबर खायच्या लायकीचं आहे. हे ज्यूसला आता बघ झाला का पातळ?
तसलंच आहे अजून सर मिक्स.
कस काय आंबा भंगार आहे का रे आपला?
नाही नाही नाही, मिक्सर मध्ये तसंच होतं.
मिक्सर मध्ये बाकीच्यांच्या मिक्सर मध्ये तसं नाही होत ज्यूसवाल्यांच्या.
नाही सर, ते बदा बदा पाणी होत त्यात, दूध होतं त्यात.
आंबा मग व- वता ना मग आपल्याकडे पाणी नाही का?
तर ना कसं झालंय बघू दे.
घट्ट आहे काय लय? ए कसलं घट्ट आहे, एवढा घट्ट असतो काय आमरस?
नाही, आता नाही फिरवाय पाहिजे मिक्सर मध्ये.
थोडंसं पातळ जरा लिक्विड स्वरूपात आमरस कसं काय होतं काय माहिती.
त्यांचं कसं करतात मिक्सर मिक्सर मध्ये
ते मला वाटतंय हे आणतात काहीतरी लिक्विड.
काहीतरी घालत असतील आता ते
ज्यूसवाले काय करतात मित्रांनो, सिरप असतो त्यांच्याकडे, सिरप. तुम्हाला बघा आता कुठल्या सीझन मध्ये म्हणून तर ते दहा रुपयाला देतात ना आमरस. विचार करा म्हणजे ज्यूस विचार करा, इथं आंबे कसे डझन आहेत, शंभर दीडशे किती आंब्याचे रेट भरपूर आहेत. तर मग दहा रुपयाला ज्यूस देऊन त्यांना कसं काय परवडतं, आहे का नाही? दहा रुपये ग्लास तुम्ही बाहेर गेले ना, मँगो ज्यूस दहा रुपये ग्लास असं लिहिलेलं लिहिलेलं असतं, तर त्यांना परवडतं कसं काय?
काहीतरी.
तर ते केमिकल केमिकल म्हणजे स्टोरेज आंबा, स्टोरेज सिरप. आता हे कसं हे मँगो हा आपला ओरिजिनल आहे गावाकडचे आंबे आहेत. तर हे सिरप तोच यूज करतात, त्यात दूध टाकतात.
अजून ह्याच्यापेक्षा पातळ पाहिजे.
काय हो थांब आता कसं झालंय बघू आपण. बस बस लय झालं हा.
अजून टाकू का थोडं रस?
अं, थांब घेतो मी.
नाही मग ह्याच्यात मिक्स मिक्स करायला म्हणजे मग डबा मोकळा करायचा ना, संपवलं पाहिजे ते.
बरं टाकून टाक. हा हा संपून टाकू. दोन तीन दिवस झालं रसच पितोय मित्रांनो मस्त पैकी.
तीन दिवस झालं रस खातोय आम्ही.
काय का
दा त्रास नाही व्हावा म्हणजे धनकी गुळ दी की मिक्स हो दी की
बघितलं नाही होत त्रास त्याला काय होते जरा मिक्स कर. हा पहिला कसं काय ज्यूस, मँगो ज्यूस या प्यायला.
टाकून.
रस पितोय मित्रांनो, या रस प्यायला या.
दे.
Juice, mango juice बघितला का मस्त असा ज्यूस आता चांगला झालाय परफेक्ट. बघितला का? या प्यायला. मला ज्यूस लागतो, मी रस नाही आवडत मला, म्हणजे असं पातळ लागतो, रस नाही आवडत मला, आंबा पण नाही आवडत, कैरी आणि ज्यूस. तर मित्रांनो अं, साडेचार झालेत, व्हिडिओ खूप मोठा होतोय, ब्लॉग एंड करतो. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. आज आपला कॉमेडीचा व्हिडिओ नाही येणार, ब्लॉगच येईल. धन्यवाद.